मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहूया, ऐकूयात एप्रिल 2024 या महिन्याचे 12 राशींचे राशी भविष्य. आता पहिली रास मेष रास. व्यवसायामध्ये आवक राहील, नोकरीमध्ये मनाविरुद्ध तडजोड करावी लागेल. संततीला शारीरिक कटकटी जाणवतील. विद्यार्थ्यांना उतावळेपणाने नुकसान होऊ शकते. सरकारी कामात विलंब होईल. स्वभावामध्ये थोडा चिडचिडेपणा येऊ शकतो. उष्णतेचे विकार येऊ शकतात. वाहन चालवताना काळजी घ्यावी. सासूरवाडीमध्ये काही अडचणी येऊ शकतात. मित्रांशी सुद्धा वादाचे प्रसंग होऊ शकतात. गणपतीची उपासना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर आहे दुसरी रास वृषभ रास. आपण संततीच्या तब्येतीची थोडी काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांना कष्टाने यश मिळेल. सरकारी कामात अनुकूलता राहील. जोडीदाराबरोबर काही वाद होऊ शकतात. भागीदारी व्यवसायामध्ये अनपेक्षित समस्याही येऊ शकतात. नोकरीमध्ये मनासारख्या घटनाही घडतील. बोलण्यातून वादाचे प्रसंग येतील, ते टाळावे. वैयक्तिक चैनीसाठी खर्च होऊ शकतो. कलाकारांना सुसंधी मिळेल. प्रवासात अडचणीसुद्धा येतील. यानंतर आहे तिसरी रास मिथुन रास. व्यावसायिक चढ उतार राहतील. आर्थिक नियोजनात बिघाड होईल. नोकरीमध्ये उत्तरार्ध चांगला राहील. संततीच्या वर्तणुकीवर लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळू शकेल. भावंडांच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी, नव्या ओळखीतून फायदे मिळतील. आईवडिलांविषयी चिंता राहील. सरकारी कामात सफलता मिळेल. प्रवासात विघ्न येऊ शकते. यानंतर आहे चौथी रास कर्क रास. संततीच्या बाबतीत संमिश्रता राहील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. सासूरवाडीबरोबर वादाचे प्रसंग येतील. वाहने जपून चालवणे, हाडांची दुखणी त्रास देतील. व्यावसायिक अडचणी येतील. नोकरदारांना सतत तणाव राहील. कौटुंबिक समस्या वाढू देऊ नयेत. प्रवासात काळजी घ्यावी. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. ओम नमः शिवाय जप रोज 108 वेळेला नक्की करावा. यानंतर आहे पाचवी रास सिंह रास. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये तडकाफडकी घटना मनाविरुद्ध घडतील. संततीच्या बाबतीत शुभ घटना आहेत. जोडीदाराबरोबर चांगले संबंध राहतील. तब्येतीच्या तक्रारी या वाढू शकतात, लक्ष द्यावे. नोकरी आपल्याला काही कटकटी होऊ शकतात. सरकारी कामं यापुढे ढकलावीत. पोटाचे काही त्रास होऊ शकतात. रवी म्हणजे सूर्याची उपासना करणे आपल्या शेती अतिशय महत्त्वाचे. यानंतर आहे कन्या रास. उद्योग व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये हितशत्रूंमुळे अडचणी येतील. संततीच्या बाबतीत अनपेक्षित चांगल्या घटना घडतील. विद्यार्थ्यांना खूप कष्टाने यश मिळेल. हाडांची दुखणी त्रास देतील. कौटुंबिक वातावरण गोंधळाचे राहील. आर्थिक व्यवहारामध्ये सावधानता ठेवा. सरकारी कामे रेंगाळतील. मित्रांच्या काही समस्या आपल्याला समोर येऊ शकतात.
यानंतर आहे सातवी रास तूळ रास. व्यवसायामध्ये प्राप्तीचे प्रमाण कमी राहील. नोकरदारांना पूर्वार्ध चांगला राहील. संततीच्या बाबतीत चिंता निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. आईवडिलांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. सरकारी कामात सफलता मिळेल. कुटुंबात वादाचे प्रसंग येतील. व्यसनावर नियंत्रण ठेवावे. मित्रांची साथ मिळेल. यानंतर आहे वृश्चिक रास, आठवी रास. संततीला कायदेशीर प्रकरणातून त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना प्रयत्नाप्रमाणे यश मिळेल. स्थावरातून कौटुंबिक वाद उफाळतील. अविचारी निर्णयातून नुकसान होऊ शकते. व्यवसाय चढउतार राहील. नोकरीमध्ये उत्तरार्ध समाधानकारक राहील. सरकारी कामात सफलता मिळेल. प्रेम प्रकरणातून अडचणी निर्माण होतील. यानंतर आहे नववी रास धनु रास. व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. नोकरदारांमध्ये बदल जाणवणार नाहीत. संततीच्या कामात तांत्रिक अडचणी. विद्यार्थ्यांना अनपेक्षित छान यश मिळेल. सरकारी कामात पूर्वार्ध चांगला राहील. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढू शकते. शेतीपासून आर्थिक फायदे मिळतील. कलाकारांना सुसंधी मिळेल. भावंडांना काही अडचणी येऊ शकतात. गुरुची उपासना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर आहे दहावी रास मकर रास. कौटुंबिक वादाचे प्रसंग येतील. जोडीदाराला अपघाताचे भय राहील. खर्चाचे प्रमाण वाढेल. संततीला नोकरी अडचणी. विद्यार्थ्यांना कमी यश मिळेल. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये पूर्वार्ध चांगला राहील. मोठ्या भावंडांची वादाचे प्रसंग येतील. सरकारी कामात सफलता मिळेल. मित्रांपासून अलिप्त राहावे लागेल. यानंतर आहे 11वी रास कुंभरास. व्यावसायिक अडचणीमध्ये वाढ होईल. नोकरीमध्ये नियमांचे उल्लंघन करू नये. कायदेशीर प्रकरणातून त्रास होऊ शकतो. अतिविचार टाळावेत. रागावर पूर्ण नियंत्रण ठेवावे. रक्तदाब असणाऱ्यांनी पूर्ण काळजी घ्यावी. सरकारी कामात उत्तरार्ध चांगला राहील. काका लोकांमुळे समस्या उद्भवतील. मामा मावशींच्या बाबतीत अडचणी. प्रवास टाळावेत. यानंतर आहे 12वी रास मीन रास. उद्योग व्यवसायामध्ये आवक चांगली राहील. अचूक अंदाजामुळे लाभ मिळेल. नोकरीमध्ये बदल जाणवणार नाहीत. मध्यस्थी आणि कायदेशीर प्रकरणातून अडचणी येतील. संततीला अपघाताचे भय. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश लाभेल. सरकारी कामात संमिश्र परिणाम मिळतील. प्रवासातून कामे यशस्वी होतील. कलाकारांना सुसंधी मिळेल. मित्रांशी वाद होऊ शकतो. गुरुची उपासना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर हे होतं मित्रांनो आपल्याला 2024च्या एप्रिल महिन्याचे 12 राशींचे राशी भविष्य. तुम्हाला वास्तू तथास्तू कुंडलीचं मार्गदर्शन आणि वास्तूचं मार्गदर्शन हवं असेल, प्रॉडक्ट तुम्हाला घरपोच मागवायचे असतील तर ऑफिसचा कस्टमर केअर नंबर म्हणजेच वास्तू तथास्तूचा कस्टमर केअर नंबर आहे 9021900600. या नंबरवरती कॉल करा आणि सगळे प्रॉडक्ट तुम्ही घरपोच मागवू शकता. ऑनलाईन मागवायचे असतील तर www.vastutathastu.com ही वेबसाईट तुम्ही नक्कीच भेट द्या. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.